या राज्याचे माजी मंत्री, आपले सर्वांचे नेते सन्माननीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, मंचकावर उपस्थित पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सिद्धार्थ खरात साहेब, माजी आमदार राजूभाऊ इकडे, श्यामभाऊ, शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक गौरवभाऊ खेडेकर, सर्वच महाविकास आघाडीचे सन्माननीय व्यासपीठ आणि तीनही पक्षाचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, महाविकास आघाडीची बैठक आज या ठिकाणी होऊ घातली. ती कशासाठी होऊ घातली आणि का घातली ही आधीच्या सर्व वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, आपले आपले मतं मांडले. राहुल भाऊ या ठिकाणी डिक्लेअर केलं की त्यांच्या सगळ्या लोकांच्या सूचनेवरून किंवा आपल्याला महाविकास आघाडी म्हणून लढायचं, हे अंतिम झालं. महाविकास आघाडी म्हणून लढत असताना या ठिकाणी जेव्हा जागा वाटप होईल तेव्हा काही लोकांनी सूचना दिल्या की बा पंचायत समिती जिल्हा परिषदला कशा जोड लावायच्या, नगरपालिकेला कशा जोड लावायच्या, सर्वे करून लोकांना द्यायचं. हे सगळं खरं असताना या ठिकाणी सांगितलं की विधानसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं, सिंदखेड राजामध्ये बी तेच झालं. त्याही ठिकाणी शिंगणे साहेबांना थोड्याफार मताने आपल्याला त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. विधानसभा लोकसभेमध्ये झालेला पराभव खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या जीवारी लागलेला आहे. त्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात लोकसभेला, जिल्हा परिषदला किंवा सिंदखेड राजा कोणा काय काय कामं केले महाविकास आघाडीमध्ये असताना याचे सगळे नावं आणि सगळा लेखाजोखा डॉक्टर शिंगणे साहेबांकडे बी आहे, वरच्या वरच्या नेत्याकडे बी आहे, सगळ्यांना माहिती सगळ्यांनी काय केलं. आता त्याच्यात मागच्या खोलात न जाता जाईल, पुढे काय करायचं हा महत्वाचा मुद्दा आहे. मांजर जरी डोळ्या झाकून झोपीत असली, तिला वाटतं की बाबा मला कोणी पाहत नाही, परंतु सगळ्या गोष्टी सगळ्याकडे येत असतात. कोण कुठे भेटलं, कोणा किती पैसे घेतले, कोणा कोणाला काय सांगितलं. आजही समजा आता एखादी जागा आम्ही मागितली, कधी लढेल नाही, तीच जागा मागायची, ती आपल्याला जमायची. महाविकास आघाडी झाली तर सगळ्यांना लढायचं आणि झाली नाही तर पहा साहेब, तुमचे आमचे फैसले होणार आहे. आणि राहुल तुम्हाला बी असं वाटतं तिथं सोपं नाही यायचं एवढं, पण तिथं तुमची बी होणार आहे. महाविकास आघाडी झाली तर उमेदवार बंदूक धरून आणावं लागतील आणि महाविकास आघाडी झाली तर उमेदवाराची संख्या सगळ्याकडेच वाढणार आहे. आणि साहेब, आपल्याला खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी म्हणून आपण यावेळेस लढलं पाहिजे. याचं कारण असं आहे की संपूर्ण देशात, राज्यात ही भाजपाच्या आणि या लोकांची सत्ता झाल्यामुळं हे प्रचंड पैसे त्या ठिकाणी खर्च करणार आहे.
पवार साहेबांचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आपण एकत्र लढलो पाहिजे. त्याचं कारण साहेब असं आहे की हे तिन्ही पक्ष जर एकत्र लढले नाही तरी या लोकांकडे सत्ता आहे, यांच्याकडे प्रचंड पैसा आहे आणि भाजपवाला तर एवढा मस्तगड पक्ष आहे की त्यांच्याकडे प्रचंड पैसा असल्यामुळं ते वेगळे लढतील, ते अजितदादाला वेगळे लढायला लावतील लावतील. त्या तिन्ही लोक पक्षाचे लोक प्रचंड पैसे त्या लोकांना त्या ठिकाणी देतील, त्यांना उमेदवार भेटतील, ते काय व्हायचं ते होतील उद्या त्यांचे निकाल, परंतु त्यांची निवडणुका सोप्या लागल्या नाही. कार्यकर्ता उद्ध्वस्त झाला तर पुन्हा उभा राहणार नाही. कार्यकर्त्यांना शेती विकून निवडणुका लढायच्या नाही. या ठिकाणी आपण जर तीन पक्ष म्हणून जर एकत्र आलो तर यांना एक हत्तीचं बळ मिळतं साहेब, एक ताकद मिळते. समोरच्या लोकांकडे किती पैसे असू द्या, या जिल्ह्यात फिरताना तुम्ही महाविकास आघाडीचे नेते पायाला बिडी लावून जर फिरले साहेब तर मी तुम्हाला दाव्यानिशी सांगतो की या बुलढाणा जिल्हा परिषदवर महाविकास आघाडीचा झेंडा राहील आणि पंचायत समित्या सुद्धा महाविकास आघाडीच्या राहतील. आणि साहेब या कार्यकर्त्यांना सांभाळण्यासाठी या सत्ता आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. जिल्हा परिषद ही निमंत्रण आहे. जिल्हा परिषदमधून येणारा पैसा शासनाचा सर्व जिल्हा परिषदतून पंचायत समितीतून पंचायत समितीतून ग्रामपंचायतीला जातो. उद्या कोणीतरी बोललं जर सत्ता आपल्यावर या ठिकाणी आल्या नाही तर उद्या कार्यकर्ते सांभाळणं अत्यंत साहेब कठीण जाणार आहे. आणि कार्यकर्त्यांना हे लोक कशा पद्धतीने त्रास देऊन राहिलेत आपण या ठिकाणी पाहिलं. मागचे रिझल्ट आपण बोललात, कृषी उत्पन्न बाजार समिती आपण महाविकास आघाडी म्हणून लढलो, खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी रिझल्ट नंबर एक आले. आपण जिल्हा सगळ्यात जास्त सत्तेमध्ये आहे. धीरज भाऊचा रिझल्ट आपण या ठिकाणी पाहिला. लोकसभा विधानसभेला काही ठिकाणी झालं, कारण अलग अलग आहेत, पैसे प्रचंड या लोकांना मिळाले, त्यामुळे हे सगळे लोक त्या ठिकाणी इकडे तिकडे सैराभरा झाले असतील. परंतु आज साहेब खऱ्या अर्थाने तुम्ही पुढाकार घेऊन आज ही महाविकास आघाडीची बैठक या ठिकाणी आयोजित केली. राहुल भाऊ पहिल्या बैठकीत यजमानपद तुम्ही घेतलं होतं, मध्यंतरी आम्ही घेतलं. यावेळेस साहेबांनी ठरलं की बा यावेळेस तर जेवण खावण साहेब बैठक झाली तर मी लावतो म्हणे, पण या सगळ्यांना निरोप द्या आणि सगळे लोक आज या बैठकीला या ठिकाणी उपस्थित झाले. दिवाळीनिमित्त मी सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा पण देतो. आणि साहेब खऱ्या अर्थाने वैर रात्र्याची म्हणतात, रात्र वैऱ्याची म्हणतात, ती खरी परिस्थिती आहे. ग्रामीण भागात शेतकरी त्रस्त झालेला आहे, शेतीमालाला भाव नाही. मला तर शंका आहे की ही निवडणूक घेतात की लांबवतात आणखी, कारण परिस्थिती अत्यंत ग्रामीण भागात आहे. जर आज निवडणूक घेतली तर महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जिल्हा परिषद जर आपल्या ताब्यात नाही आलं साहेब तर मी तुम्हाला सांगतो, खात्रीनिशी सांगतो. परंतु हा फडणवीस इतका हुशार आहे की हा पहिल्या नगरपालिकेला घेऊ ना निवडणुकाला लांबो, ते काहीतरी झालं साहेब तरी या जिल्ह्यातील निवडणुका आपण महाविकास आघाडीच्या राज्यातल्या तिकडे काही होत्या, पण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहुल भाऊ आपण सगळेजण एकत्र येऊन साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी लढू आणि येणाऱ्या काळात या जिल्हा परिषदवर महाविकास आघाडीचा झेंडा आपण लावू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.